विनम्र अभिवादन करतो. व्यासपीठावर विराजमान असलेले सर्वच मान्यवर आणि माझ्या समोर बसलेले माझे सहकारी आणि गावकरी सर्व मित्रमंडळी, सुरुवातीला मी आबांना अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या खूप खूप शुभेच्छा देतो. अगदी जोरदार टाळ्या वाजवायच्या. आबा, तुम्ही जर पाहिलं असेल तर उमरेड गावामध्ये वास्तविक पैशाच्या बाबतीमध्ये असे ते स्ट्रॉंग असलेलं करमाळा तालुक्यातलं गाव आहे, पण एज्युकेशन मध्ये इतकं बॅक आहे की अजूनही आमच्या गावामध्ये एखादा कलेक्टर झालेला नाही, डीवायएसपी झालेला नाही. ज्यावेळेस आम्ही शिकायचो आबा, त्यावेळेस अत्यंत प्रतिकूल परिस्थिती होती. एकंदरीत ह्या गावामध्ये विचार करता पाटील कुटुंबाचा आमच्यावरती खूप मोठा वारसा आहे आणि या पाटील कुटुंबांचं खूप आमच्यावरती खूप मोठा उपकार आहे. पाच वर्षापूर्वी मी एका कार्यक्रमात मागणी केली होती की वाचनालय गावामध्ये व्हायला पाहिजे. त्याचं कारण असं आबा की महाराष्ट्रातल्या जवळपास अठरा जिल्ह्यामध्ये मी लेक्चर देतोय आणि माझ्याबद्दल गावामध्ये खूप कमी प्रमाणात लोकांना माहिती असेल की मी एक गव्हर्नमेंट सर्वंट सुद्धा आहे. तो पगार माझ्यासाठी आबा, परंतु मी जे व्याख्यानाचं लेक्चरचं मानधन आहे ते पन्नास टक्के मानधन अनाथ मुलांसाठी खर्च करतो. छत्तीस अनाथ मुलं दत्तक घेतलेत मुंबईमध्ये. हे खूप कमी लोकांना माहिती आहे. प्रत्येक व्यक्ती स्वतःसाठी जगतो, परंतु हा जर आपण प्रत्येकाने विचार केला तर या महाराष्ट्रामध्ये संतांची, महंतांची आणि समाजसुधारकांचा वारसा चालला नसता. छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव चारशे वर्षानंतर आज आपण घेतो. त्याचं कारण असं आहे की महाराष्ट्रामध्ये पाच इस्लामी सत्ता थया थया नाचत होत्या, प्रचंड संघर्ष होता आणि तो त्यांनी लयास लावला, म्हणून आज आपण त्यांचं आदराने नाव घेतो. दुसरं नाव घेतो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं. आबा, जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं मी पुस्तक वाचलं त्यावेळी खऱ्या अर्थाने मला जाणवलं की बाबासाहेब नेहमी म्हणायचे की शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, ते ज्याला मिळेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. आणि दुसरं सर्वात महत्वाचं वाक्य आबा, त्या वाक्यासाठी मी पाच वर्ष आज ते यश तुमच्यामुळे आलंय. आणि जसं पाखरे गुरुजींनी म्हणाले की नुसतं वाचनालय नाही तर एक चांगली पुण्यासारखी अभ्यासिका तयार झाली पाहिजे. सोगावसाठी सोगावचं सुद्धा वाचनालयाचं उद्घाटनाच्या वेळी मी होतो त्या ठिकाणी. आज जवळपास आमच्या पंचवीस टक्के गाव आहे आबा सोगाव सारखं, पण तिथे जवळपास दहा पंधरा पोरं पोलीस भरती झालीत. आमच्यातही सुरुवात झाली, पण या वाचनालयातून पुढच्या वर्षी नक्कीच फायदा होईल असं मला वाटतं आणि ते विद्यार्थी करून घेतील. आम्ही त्याच्यासाठी प्रयत्न करू. आणि पुन्हाही मी सांगितलंय मागच्या कार्यक्रमातही की मी पाच हजाराची स्पर्धा परीक्षेची पुस्तकं काही दिवसात त्या ठिकाणी उपलब्ध करून देणार आहे. विद्यार्थ्यांनी नक्की त्याचा फायदा घेतला पाहिजे. दुसरं काम आबा, मी कधीच राजकीय व्यासपीठावर बोललो नाही, पण तुमच्याकडे बघून बोलावंसं वाटतं. मागच्या टर्म्स मध्ये आम्ही बघितलंय, खूप तुमची चर्चा झाली. एक कार्यसम्राट आमदार म्हणून तुमचं महाराष्ट्रामध्ये नाव आहे. मुंबईमध्ये जेव्हा मी राहतो त्यावेळेस मला विचारलं जातं तुम्ही कुठला आहे. वास्तविक मुंबईमध्ये प्रत्येक जण जिल्ह्याचं नाव सांगतो, एकमेव करमाळा तालुका आहे, फक्त मुंबईमध्ये करमाळा सांगतो. त्याचं कारण असं आहे की नागराज मंजुळेने हे करमाळा तालुक्याचं नाव साता समुद्रापलीकडे नेलंय आणि तशाच पद्धतीचं काम गेल्या टर्म्स मध्ये तुम्ही केलंय. त्याच्यासाठी आबांसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. आणि खऱ्या अर्थाने आबा या पाच वर्षात जाणवलं, नक्की मी म्हणेल की बरं झालं तुम्ही आमदार झाला नाही का, कारण लोकांनाही कळलं की शंभर टक्के कष्ट करून तुम्ही त्या ठिकाणी पराजित झाला, पण आताच्या टर्म्सला तुम्हाला पन्नास टक्के कष्ट करून शंभर टक्के यश येणार आहे आणि सगळेजण नागरिक या ठिकाणी तुमच्यासाठी प्राणपणाला तोडून लढणार आहेत. या ठिकाणी असे आशा व्यक्त करतो आणि तुम्हाला तुमच्या कार्यासाठी खूप खूप शुभेच्छा देतो. आणि तुम्ही आमच्यासाठी एक चांगली अशी अभ्यासा अभ्यासिका बनवून द्यावी अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो आणि या ठिकाणी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.